चोरटे तेच, गाड्या त्याच, चोरट्यांचे लक्ष कवठेमहांकाळ शहर. त्याच चोरट्यांनी कवठेमहांकाळ शहरात दुसऱ्यांदा चोरी केल्याचे उघड. कवठेमहांकाळ पोलिसांचे चोरट्यांना शोधून काढण्याचे मोठे आव्हान. कवठेमहांकाळ पोलिसांवर मोठा ताण. बंदोबस्त, अपुरे कर्मचारी, त्यामुळे तपास कामांवर परिणाम. कवठेमहांकाळ शहरात काल चार चोरट्यांनी दहा लाख रुपयांवर मोठा डल्ला मारला. त्याच चोरट्यांनी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी कवठेमहांकाळमध्ये यापूर्वी ऐंशी हजार रुपयांची गाडीच्या डिक्कीतून चोरी केली होती. तेच चोरटे, चौघांची टोळी, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचीच हद्द, अंदाजे बँक तीच. बँकेतून ग्राहकांनी पैसे काढले की त्यांच्यावर लक्ष ठेवणे, ते कुठे जातात पाहणे, त्यांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यासोबत जाऊन त्यांचे लक्ष विचलित करून पैशावर डल्ला मारणे. चौघा चोरट्यांचा उद्योग कवठेमहांकाळ पोलिसांना दुसऱ्यांदा आवाहन करीत आहे. दोन युनिकॉर्न गाड्या, चार चोरटे. कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांनो, त्यांचे फोटो आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. बँकेतून मोठी रक्कम काढण्यापूर्वी नक्कीच यापूर्वी विचार करा. शक्यतो चेकद्वारे अथवा ऑनलाईन पैशाचे ट्रान्झॅक्शन करा. रोख पैसे काढाल तर तुमच्यावर चोरट्यांचे लक्ष आहे हे लक्षात ठेवा. काल कवठेमहांकाळ शहरातून भर दिवसा व्यापारपेठेतून जिथे नेहमीच नागरिकांची वर्दळ असते त्याच ठिकाणावर एका वयोवृद्ध माणसाच्या मोटरसायकलवरून दहा लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी अवघ्या काही सेकंदात डोळ्याची पापणी लवते तोपर्यंत लंपास केली गेली. वीस रुपयांचा मोह दाखविला गेला, त्यासोबत दहा लाख रुपये त्या वयोवृद्ध माणसाला गमवावे लागले. तुमचे पाठीमागे वीस रुपये पडले आहेत असे सांगून दहा लाख रुपये घेऊन चोरटे पोबारा झाले. तेच चार चोरटे, त्याच दोन युनिकॉर्न गाड्या, चेहरे तेच, हात सफाई करणारे चोरटे तेच. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचीच हद्द. बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी रवींद्र यल्लाप्पा वाघमारे यांनी बँकेतून पैसे काढून आपल्या मोटरसायकल गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवले. वाघमारे यांच्या समोरून त्यांना न कळत गाडीच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्यांनी काही सेकंदात ऐंशी हजार रुपयांची डिक्कीतून रक्कम काढली व लंपास केली. त्यावेळी या चोरट्यांचे C C T V footage फिर्यादींनी मिळवले. तेच चोरटे काल चोरीच्या प्रकरणात होते हे सिद्ध झाले असून कवठेमहांकाळ पोलिसांनी व सांगलीच्या एल सी बी पथकाने कवठेमहांकाळ शहरात कशा पद्धतीने चोरी झाली याची पाहणी केली आहे.
पोलीस त्या चोरट्यांपर्यंत पोहोचतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सांगली पोलिसांच्या नाकावर टिचून चोरट्यांनी दहा लाख ऐंशी हजार रुपयावर डल्ला मारला आहे. सांगली पोलीस या चोरट्यांपर्यंत पोहोचणार का याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.